तर शेतकरी मित्रांनो, आज 15 जुलै 2024, आज आपण AMRUT PATTERN पद्धतीने डेव्हलप केल्या जात असलेल्या कपाशी पिकाच्या प्लॉटमध्ये आज रोजी आपल्या शेतामध्ये पहिली फवारणी चालू आहे आणि पहिल्या फवारणीमध्ये स्वतः AMRUT PATTERNचे जनक इथं आपल्याला फवारणी करताना बघायला मिळत आहेत. आणि विशेष शेतकरी मित्रांनो, ज्यांनी स्वतःच्या शेतामध्ये कंटिन्यू 10 ते 12 वर्षे वेगळ्या प्रकारचे प्रयोग केल्यानंतर या पद्धतीला डेव्हलप केलेला आहे आणि याच शेतामध्ये रोज 400 ते 500 शेतकरी भेट देतात आणि ज्यांनी ही पद्धत विकसित केलेली आहे ते आज आपल्याला इथं फवारणी करताना बघायला मिळतात. असं नाही का एकच दिवस फवारणी, आपण कधी जरी आलं तर आपल्याला इथं ते काम करणारे बघायला मिळतात. आता अनेक शेतकऱ्यांना वाटेल का स्वतः का करतात, तर शेतकरी मित्रांनो महत्त्वाचं आहे, गडे मिळतील, माणसं मिळतील, पण महत्त्वाचं आहे स्वतःचा अनुभव किंवा जे काय आपण स्वतः कुठल्याही कामामध्ये मेहनत करतो तर स्वतः करणं आणि दुसऱ्याचं करणं फरक असते. आता महत्त्वाचं आहे आता शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा एक मी आपल्याला अनुभव सांगतो जो आमच्या शेतामधील आहे. आता अनेक शेतकरी स्वतः करत नाहीत किंवा मजूर लावतात किंवा मजुराच्या मागे राहून काम करून घेतात. शेतकरी मित्रांनो, आता जे काय आमचा प्लॉट आहे किंवा दरवर्षी जे काय आम्ही प्लॉट तयार करतो अशाच पण कंडिशनमध्ये आमचे भरपूर सारे कार्यक्रम असतात. प्लॉटसुद्धा इकडे डेव्हलप करणे चालू असते आणि सतत कार्यक्रमसुद्धा भरपूर असतात. अशाच एक वेळेस आम्ही कार्यक्रमाला गेलो आणि गड्यांना औषधी जवळपास 10 पंपाची आम्ही मिक्स करून दिली आणि त्याला सांगितलं की एवढ्या एवढ्या क्षेत्रामध्ये फवारणी कर. आम्ही गेल्यानंतर लगेच ती जी औषधीचा डब्बा आहे किंवा बकेट आहे ते संपूर्ण सांडल्या गेली आणि नंतर त्या व्यक्तीने दिवसभर म्हणजे जवळपास 10-12 पंप कंटिन्यू पाणी फवारली पण औषधी फवारली नाही. याच्यानंतर आम्हाला लक्षात आलं, जेव्हा आम्ही शेतात आलो 7-8 दिवसानंतर त्या प्लॉटमध्ये रिझल्ट फवारणीचा बिलकुल नाही आला. नंतर बांधीवर जर बघितलं तर एका जागी पूर्ण गवत हे जळालेलं बघायला मिळालं होतं. तर तेव्हा आम्ही जे पाणी देणार असतो पंपावर त्यांना विचारलं इथं कसं काय असं झालं, तर त्यांनी सांगितलं माझं नाव गड्याला सांगू नका तुमच्या, त्यांनी हे जे पाणी आहे हे सांडलं आणि नंतर पाणी कंटिन्यू 3-4 पंप जे काही त्यांनी फवारलं असेल त्याच्या हिशोबाने त्यांनी फवारलं आणि नंतर हे फवारणी झाली असं सांगून दिलं. शेतकरी मित्रांनो, त्या प्लॉटमध्ये आम्हाला शेवटपर्यंत फवारणीमुळं त्या प्लॉटमध्ये शेवटपर्यंत आम्हाला जसा पाहिजे तसा प्लॉट तयार झाला नाही आणि जसं पाहिजे तसं त्या प्लॉटचा रिझल्ट म्हणजेच एकदा जर प्लॉट खराब झाला तर तो लवकर रिकवर होत नाही. त्यामुळं कुठल्याही पिकाचे नियोजन करताना असताना स्वतः करणं आणि दुसऱ्याकडून करून घेणं यामध्ये खूप सारा फरक असतो. आता महत्त्वाचं असेल, अनेक शेतकरी म्हणतील की तुम्ही काय करत नाही, आम्हीसुद्धा करतो, आमचंसुद्धा त्यांना पसंत येत नाही. आणि महत्त्वाचं आहे ते आजपर्यंत कंटिन्यू जवळपास सहाव्या सातव्या वर्गापासून कंटिन्यू शेती करत आहेत आणि वेगवेगळ्या पिकामध्ये त्यांनी विक्रमी उत्पादन घेतलेले आहे, जे का आज रोजी कृषी विद्यापीठांना सुद्धा चॅलेंज आहे किंवा जे काही कृषी तज्ज्ञ आहेत त्यांना सुद्धा चॅलेंज आहे. कपाशी या पिकाचा विषय खूप लहान आपल्याला वाटतो, पण यामध्ये जेव्हा आपण येऊन बघायला येतं किंवा जे काही याच्यामध्ये प्रयोग केलेले आहेत नवीन नवीन, ते केल्यानंतर त्या प्रयोगामुळं रिझल्ट काय आला आणि काय फरक पडला तेच आपल्याला केल्यानंतर आपल्या शेतामध्ये बघायला मिळेल किंवा इथं आल्यानंतर बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, कुठलाही प्रयोग सहज सांगणे सोपं आहे, पण त्याला जी मेहनत असते किंवा त्याला जे काही विचार असते करण्याचा महत्त्वाचा आहे. जर प्रयोग फेल झाला तर जवळपास एक वर्ष वाया जाते आणि एक वर्ष शेतीमध्ये वाया गेलं तर जवळपास 7 ते 8 वर्ष शेतकऱ्याची परिस्थिती ही जागेवर येत नाही. तर महत्त्वाचं आहे, कुठल्याही प्रकारचा प्रयोग असताना त्याला महत्त्व देणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर करोडो लाखो रुपये खर्च करून आज आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये विद्यापीठावर करोडो लाखो खर्च केला जातो, तिथं कुठल्याही प्रकारचा प्रयोग आपल्याला बघायला मिळत नाही. पण इथं आल्यानंतर नक्कीच आपल्या वेगळ्या पिकामध्ये वेगळे प्रयोग इथं बघायला मिळतील.